हॅलो नमस्कार, मी धनश्री House Queenमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा होते. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. आठ वाजले जिमवरून येता येता आणि मी बाबांनी जे आमचं ग्रिल आहे ना ते वरचं क्लीन केलं होतं. खूप सारे असे जे वेली आहेत त्या वाढल्या होत्या, कटआउट केलं होतं आणि त्यात सध्या सूर्यप्रकाश नसल्यामुळे खिडकी एका साईडची बंद झाल्यामुळे तुळस जी आहे ती सुकली होती, तर नवीन तुळस आणली होती आणि बऱ्यापैकी सगळं क्लीन केलं होतं. पाऊस पण थांबलेला. तर आज माझा हेअर ऑइल करायचा दिवस आहे, चंपी करायचा दिवस आहे. मग त्या दिवशी तर माझं खूप काम झालं होतं आणि म्हटलं की केस थोडेसे आपण आज हेअर ऑइलिंग करूयात. आणि सध्या माझं हेअर ऑइल म्हणजे दोन दिवस झाले की हेअर ऑइल चंपी करणं सुरूच आहे आणि त्याचा फायदा मला दिसून येतो आहे. थोडा केसांचा वॉल्यूम पण वाढलेला आहे, हेअर फॉल जो होता तो कमी झालेला आहे, बऱ्यापैकी कमी झालेला आहे. डाएट पण घेतेच आहे आणि सेसाचं ऑइल मी वापरते हे तुम्हाला तरी माहिती आहे, पण त्यासोबतच सेसाचा जो शॅम्पू आहे तो मी मागवला आहे. म्हणजे एकाच कंपनीचं ऑइल आणि कंडिशनर त्या दिवशी जर वापरलं हेअर वॉश करण्याच्या दिवशी तर ते बरं पडेल. आणि ह्या ऑइलने मला झोप खूप छान लागते. पण त्याआधी म्हटलं घरातली कामं आवरून घेऊ. सचिन आणि आरो दोघांची कपाटं खूप मेस्सी करून ठेवली होती त्यांनी, तर त्याआधी व्यवस्थित केले मी, व्यवस्थित लावून ठेवली कपाटं. सचिन पण केरळावरून आले होते, त्यांनी काय काय आणलं ते मी तुम्हाला नंतर दाखवेन. तर सगळ्यात अगोदर रात्र झालेली आहे आणि चंपी करायची आहे मला केसांना, कारण ह्या दिवशी मी खूप काम केलं दिवसभर. म्हणून मी Sesa Ayurvedic anti hair fall combo मागवलं होता, सग आधीच मी तुम्हाला दाखवलं. तर हे ऑइल मी अप्लाय करते कारण का हेअरफॉल कंट्रोल व्हायला मदत झाली आहे मला, हेअर ग्रोथ बूस्ट होते, प्रीमॅच्युअर ग्रेईंग थांबलेलं आहे, त्यासोबतच स्काल्प नरिश होते आणि हेअरसुद्धा कंडिशनिंग होतात. ह्यामध्ये असलेलं त्रिफळा natural antimicrobial hair tonic आहे जे की रिज्युनेट्स करते hair follicle. Hibiscus excellent natural conditioner आहे जे की हेअर ग्रोथ इन्क्रीज करतं. भृंगराज अँटीफंगल, अँटीमायक्रोबियल आणि अँटी इन्फ्लेमेटरी प्रॉपर्टीजमुळे हेअरफॉलशी फाईट करायला मदत करतं आणि त्यासोबतच नीम अँटीमायक्रोबियल प्रॉपर्टीजमुळे हेल्थ जी आहे हेअरची मेंटेन करतं. त्यानंतर सेसाचा हा ब्लॅक मेडिसिनल शॅम्पू जो आहे तर तो मी अप्लाय करणार आहे, त्यामुळे हेअर छान क्लीन होतील, कंडिशनिंग राहतील आणि हेल्दी, सॉफ्ट, स्ट्रॉंग होतील. थर्टी टू इयर्स लेगसी असलेला हे सेसा आयुर्वेदिक हेअर ऑइल याचा फायदा मला तरी पडलेला आहे आणि याचे डिटेल्स मी तुम्हाला देईन, त्यामुळे ते चेकआउट करायला विसरू नका. हेअर छान क्लीन झाले ना तर तो दिवस माझा खूप छान जातो. त्यामुळे मी माझं एक व्हिडिओ शूट जे होतं तर त्या दिवशी मी स्केड्यूल केलं होतं. आणि तुमचे केस चांगले असले ना, क्लीन असले, छान असले तर ते स्टाईल करायलासुद्धा मजा येते. तर हे असं केलं होतं मी. पुढची क्लिप तुम्ही बघत आहात नवमी महालयची, कारण आता पितृपक्ष सुरू आहे, सगळ्यांना माहीत आहे. अविधवा नवमी जी नवव्या दिवशी असते तर त्या दिवशी मी सासूबाईंच्या नावाने कोणीही जी वयस्कर असेल लेडी तर त्यांना बोलवते आणि मग जेवण जे काय असेल ते ओटी भरून त्यांना पाठवून देते. दरवर्षी ह्या काकी किंवा अजून एक आहे, मागच्या वर्षी तुम्ही बघितलं असेल तर त्या काकींना मी बोलवते. आणि ते कसं असतं की ज्यांना नातवंड झाली असतील तर त्यांना बोलवायचं असं मी ऐकलं. मलाही हे माहीत नव्हतं, पण जेव्हा आम्ही म्हाळ करतो, महा गावी म्हाळ म्हणतात, बाकी त्याला महालय हा शब्द आहे, तर तेव्हा मला सांगितलं की सासूबाईंचं हे तू नवमीच्या दिवशी करायला पाहिजेस. मग तेव्हापासून गेले पाच ते सहा वर्ष मी हे करते. त्यांनाही जेवण दिलं होतं, बाबा जेवायला वरतीच बसले होते, त्यांना वरतीच जेवण आणून दिलं होतं मी. आणि त्याच्यानंतर तेही खाली आले थोड्या वेळाने, तेही बोलत बसले. ह्या काकी आमच्या इथे जवळच राहतात, तर मग त्यांची ओटी त्यांनी भरली मी. आणि हा पितृपक्ष पंधरवडा जो आहे पूर्ण, तर आमच्या गावी तरी एकत्रच करतात महालय जे असतात ते. बाकी काही ठिकाणी मी एक एक दिवशी असे केलेले बघितलेत, म्हणजे ॲक्सिडेंटमध्ये गेलेले जे असतात त्यांचे वेगळे असतात, स ही अविधवा नवमी वेगळी असते. तर अशा काही गोष्टी असतात. आमच्या भागाकडे पण वेगवेगळ्या पद्धती पद्धती आहेत. मुली म्हणजे सासरीच्या मुली असतात त्या माहेरी जाऊन महालयाच्या दिवशी पाया पडून येतात. तर मला तरी जाणं पॉसिबल नाहीच. आमचे पहिल्या दिवशी म्हणजे पितृपंड पंधरवडा जेव्हा सुरू होतो तेव्हा पहिल्या दिवशीच असतात, नाहीतर मग आपण सर्वपित्री अमावस्याला पण शेवटी ठेवतोच. सकाळी सकाळी कस्तुरी आली, आम्ही तिला दही दिले, दही नाही पिते. इथे दही टाकले त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून, आणि अजिबात नाही जाते, दूधच श्वास घेतली आणि कडेला इथे येऊन उभं राहिली. कस्तुरी जा जा इथं जा, जा पी, खा जाते, दूध नाही प्यायचं तुझा. बसा, द्या तिला दूध. दही नाहीच हे करत आहे ती. आणि दहीचं दही आणि जे आहे आम्ही तिला दिलंय तर ते लॅक्टोज फ्री आहे, प्रोबायोटिक दही आहे. दाखवते मी, डब्बा दाखवते त्याचा. हे आलं. कारण मागच्या व्हिडिओमध्ये मला खूप म्हणजे काही काही वेळा येतं की दूध देऊ नकोस, त्यांना त्रास होतोय, आणि मलाही चांगलंच माहीत आहे. पण मी कधी कधी दुधात पाणी मिसळून देते, तर कधी कधी दूध तसंच देते, कारण तिला ते आवडतं. वेटरनरी डॉक्टर जे असतात ना, तर त्यांना विचारलं मी की असं असं आणि दूध दिलं तर चालतं का, कारण आम्ही कंटिन्युअसली तिला दुसरं पण खाऊ देतोय आणि त्यासोबत ती दूध ते घेतल्याशिवाय जात नाही, आणि असं पण असू शकतं का काही कुत्र्यांच्यामध्ये किंवा डॉग्समध्ये असं असतं का? तर ते बोलले काय काहींना ती असू शकते गोष्ट आणि तिला काही त्रास होत नाही हेही मी सांगितलं. तर ते बोलले की दुधामध्ये पाणी मिसळून देत जा, जास्त दूध हे करू नको. आणि माझी मैत्रीण पण आहे, तिला पण विचारलं, मग तिनं पण सेम सांगितलं, कारण त्यांच्या घरी पण डॉग्स आहेत, तर दुधामध्ये थोडंसं पाणी मिसळून जा, मिसळून देत जा. त्याला ते सगळं समजतं, दुधामध्ये पाणी मिसळलेलं सुद्धा तोंड लावत नाही. आत्ता पण ती प्लेटला तोंड लावायच्या अगोदर गेली आणि दही पण जे दिलं ते लॅक्टोज फ्री, शुगर फ्री असलेलं दही तिला दिलं, तेही नाही घेतलं तिने. ती दूध दुधाशिवाय नाही दिलं ते तशीच तोंड हे करून आता मलाच वाईट वाटायला लागले. तिनं काय बघितलं तिथं, ती भूक लागली आशेनं सकाळी सकाळी आली, दिलं, तशीच गेली.
मग आता डॉक्टरनं तिला ते दुसरं जे फूड आहे म्हणजे पेडिग्री वगैरे देतोय कधी कधी पॅकेटवालं, तर तेच द्यायचं तर हे करायला लागलं, कारण दुधानं देऊन तिला काही त्रास झालेला नाही. पण परत फ्युचरमध्ये लोकं अशी मला म्हणजे काल मागच्या ब्लॉगमध्ये ती कमेंटच होती की हे होईल ते होईल म्हणून. तेवढं आपल्याला पण कळतं, आपण मनाने तेवढे वाईट नाही आहोत की एखाद्या मुक्या प्राण्याला त्रास मुद्दामून देणं किंवा हे, पण आपल्याला समोर दिसतंय की तिला ते आवडतंय आणि तिला काही त्रास पण होत नाही आहे त्या गोष्टीचा. ते बोलले की कधी कधी एक्सेप्शनल असं असू शकतं की त्यांना आवडतं ते खायला, आणि आपल्याला पण असं असतं की एखादी गोष्ट डोक्यात काही न ठेवता आपण जेव्हा खातो तेव्हा आपल्याला काही गोष्टींचा त्रास होत नाही, आणि तिला ते आवडते म्हणून आम्ही देतो आणि तिला त्रास होत नाही हे आम्हाला दिसतं. उलट तिची तब्येत पण चांगली झालेली आहे. आणि आता ती खायच्या अगोदर गेली, मग ते आता जरी ते दिलं तिला आणि फ्युचरमध्ये उगाचच त्रास होणं किंवा काही असं म्हणून आता बंदच करते, पण मलाच वाईट वाटायला लागले की दूध दिलं ती प्यायच्या अगोदर गेली, खरं ते कसं तरी वाटायला लागले की तसंच आहे सगळं चांगलं देऊनसुद्धा. आता बघते तर बाकीचं जे दुसरं आहे त्यांना डॉक्टरने अजून अल्टरनेटिव्ह सांगितलं आणि मैत्रिणीनं पण सांगितलं की त्याच्याऐवजी हे देत जा, अजून हे हे देऊ शकतेस म्हणून. तर आम्ही फक्त पेडिग्री आणि हे आणून देत होतो. गावाकडे तर मी खूपदा बघितलं की भाकरी आणि दूध मिसळून जे पाळीव कुत्रे असतात त्यांना दिलेलं आहे. पण बघू, काही जण खूप सांगतात की हे असं आहे, काही जण मुद्दामून उकसवतात असं कमेंट्समध्ये की हे असं तुम्ही मुद्दाम करताय, हे करताय, ते करताय म्हणून. पण त्यांना कुठं माहीत आहे की इथे काय परिस्थिती आहे. आणि उगाचच एखाद्याला उकसवायचं म्हणून कुठल्याही गोष्टी बोलू नका कमेंट्समध्ये. तुम्हाला काहीही माहीत नसतं त्याच्या मागची स्टोरी काय आहे किंवा काय गोष्टी घडतात. स्वतःला माहीत आहे की प्रत्येकाला कळतं की हे हे करू नये, ते ते करू नये, पण तिथे परिस्थिती वेगळी असू शकते जी तुम्हाला माहीत नसते. सचिन केरळवरून आल्यानंतर मी काय काय त्यांनी गोष्टी आणल्या होत्या त्या काढून ठेवल्याच नव्हत्या, कारण बाकीची कामच सुरू होती माझी सगळी. इथे फ्रीज मेन म्हणजे मला क्लीन करायचं होतं, कारण त्यांनी काही मसाले आणलेत किंवा काही गोष्टी आणल्या तर त्या ठेवायच्या होत्या, तर त्या मी पुढे दाखवते तुम्हाला. हे हा पाकिट कशाला आणलंय?
ते एक्स्ट्रा एक घेऊन आलो.
म्हणजे त्यांनी दिलंय काय याले?
नाही नाही, घेतलंय, दिलंय, होय, देतोय, होय.
मसाला गिफ्ट पॅक आपण जसं देतोय तसं. पण आता काढून कसं ठेवायचं मग प्रत्येक ह्याच्यामध्ये वेगळं. ओके, हे ताईंना गिफ्ट आणलंय.
किंवा मग त्या साईडला.
ताई, हे मसाल्याचं गिफ्ट तुम्हाला आणलंय केरळावरनं.
काय?
केरळाचे मसाले आहेत बघा, जाताना घेऊन जा.
वेगळे आहे काय ते?
हे बघा असं दिलेलं आहे, प्रत्येक मसाले थोडे थोडे असे आपलेच, म्हणजे तेच मसाले असतात पण त्यांचे जे हे असतात ना थोडं फ्लेवर म्हणा, तर ते थोडं वेगळं असते.
हा हा, वेगळं वेगळं असतं का?
हां, हे नंतर जाताना घेऊन जा, तिथं ठेवतो तुमच्यासाठी.
माझ्यासाठी आणलंय.
मसालेदार जेवण करा आधी म्हणून. हा बोल.
बरं बरं ठीक आहे, ठीक आहे, पाठवते आरो दादाला. बॉन्ड टी प्रीमियम चहाचं हे पण आले, पाव किलोच आहे ना याच्यात, असं काही हे येत नाही अजून. मसाले तेवढे आणलेत. हे मी आणलेलं सांगितलेलं जिरं, बाई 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 ते लाल तिखट बनवायचा सगळा मसाला झाल्यासारखं वाटायला लागले. जायफळ पण भरपूर झाले. स्टार फूल हे मसाला मिरची आणलाय ना, एक आता देऊया त्यांच्याकडे.
हा, ते तळायसाठी.
सिनेमन भरपूर घेऊन आले. त्याच्यानंतर कॉफी बीन्स मी यांना थोडे आणा म्हटलेले की ट्राय करून बघूयात आपण, कॉफी थोडीशी ग्राइंड करून बघूया होते काय. त्यानंतर लवंगा, वेलची हे ना स्टोअर करून ठेवावे, कारण वेलचीचा एक डबा भरलेला आहे. ठीक आहे, आणलाय सांबार मसाला, चहा पावडर, मसाला पावडर मगाशी देशीला की नाही.
चहा मसाला, चहा मसाला, चहा टी मसाला. माझं तरी कुठे लक्षात आहे.
त्यानंतर तीळ, इथं आता हे केवढे दिलेत, केवढे किती ग्रॅम आहे होय? शंभर नाही, वन फिफ्टी ग्रॅम तीळ दोनशे दहा रुपयेचं आहे हे.
ते लिहिलं असेल की.
आणि राई पंच शंभर ग्रॅम पंचेचाळीस रुपये, हे शंभर ग्रॅम एकशे शेहेचाळीस रुपये.
अरे डबल आलं की काय ते.
स्टार स्टार फूल तुम्ही डब्बल घेतलाय ते. जिरं पण डब्बल घेतलाय तुम्ही, ताईला द्यायला पाहिजे ते.
त्याच्यासाठी डबल.
हां, ते पाव किलो जिरं दोनशे चाळीस रुपये, म्हणजे लिटरली दोनशे पन्नास एक एक ग्रॅमसाठी एक एक रुपये येईल सगळं जिऱ्याचं. आणि हे बेसिक तिकडचे तिखट काय हे बनाना चिप्स कोकोनट ऑइलमध्ये केलेले दोन पॅकेट घेऊन आलं. मी मसालेच जास्त आणायला सांगितलेले. हे तमालपत्र वेगळं आपल्याकडे थोडंसं अजून कलर, हां कलर.
ब्राऊन.
ताई तमालपत्र बघा तिकडचे
बघू.
आपल्याकडे मिळतात तसे, आपल्याला थोडेसे कलर थोडा हे असतो ना अजून.
हा, ह्याच्यामध्ये हिरवट असतं ना, तेव्हा काढले असतील, म्हणून त्याचा कलर असाच आहे.
हां टेस्ट बघायला पाहिजे ती कशी येते बेलीफची.
आता अंड्याच्या ह्याच्यामध्ये टाकून.
हां <laughs> त्यांची रेसिपी पण तयार झाली डोक्यात. ही घेऊन आले
बॅग आहे ना, ट्रॉली बॅग, त्याच्या व पुढे पण चैन आहे, त्या चैनीत बिल ठेवलं, ते घेऊन येणार.
कांजीवरम साडी
ती ट्रॉली बॅग रे, रात मी इकडे घेऊन गेलो होती.
प्युअर सिल्कमध्ये, पर्पल कलर
प्रसाद आहे तुला.
छान आहे कलर.
प्रसाद आहे.
आलेलो कळत नाही.
ही ताईंनी सिलेक्ट केलेली त्यांच्यासाठी, म्हणजे त्यांच्या पसंतीनं.
तो डोसच देतो मला कायम रे.
ही पण छान आहे.
अरे
ही ताईंनी सिलेक्ट केलेली साडी.
होय.
अरे मोरपंखी आहे.
मोरपंखी नाही हो, मोरपंखी कुठे दिसायला
प्रत्येक कलर आहे ना.
कुठला कलर वाटायला लागला तुम्हाला?
दोन दिसतात ना ते अंगाला या.
नाही, हे साडीच्या बॉडीचा कलर हा पिंक आहे आणि हा ग्रीन आहे. त्यांची त्यांनी सिलेक्ट केलेली आहे.
असं
छान आहे साडी पण वेगळी.
बॉर्डर बी बारीक आहे.
असं
मग ते काय शाल?
शाल नाही, साडीच आहे ती पण.
नाही, व्हिडिओ करायला.
ही तिथली ट्रेडिशनल साडी त्या भागातली. आता आपल्याकडे कसं पैठणी असतात, इरकल असतात एक एक भागातल्या, तसं ही कासव सिल्क माहिती, कासव सिल्क म्हणून असते.
अरे मी धोती घेतली याच्यावरती मॅचिंग.
तुम्ही त्या अशाच घालतात ना केरळला वगैरे, बघितलंय का तुम्ही?
हम्म, हम्म, केरलावाले.
तशी टाईप. हा, अशी चांगलं आहे कासव सिल्क मध्ये.
मस्त प्लेन मस्त वाटते. हं.
बाकी त्या साड्या मी तरी दाखवल्या महेश्वरीच्या नवीन कलेक्शन मधल्या. ह्या साड्या मी थोडक्यात दाखवते. ही सप्तरंगीमध्ये आहे, म्हणजे याच्यामध्ये कलर्सच असतात भरपूर, कलर शेड जास्त दिसतील याच्यामध्ये. आणि शेडेड साडीमध्ये सिंगल बॉर्डरची एक होती, मोठ्या बॉर्डरची एक होती. आता ही एकदम छोटी बॉर्डर, म्हणजे ज्यांना एवढीच बॉर्डर आवडते तर त्यांच्यासाठी अशी. आणि इथे बुट्टी पण छान आहे याची. आणि हे असं आहे बघा, कलर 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 आहेत सगळे. केशरी कलर जो आहे जरा थोडासा मस्टर्ड, केशरी, रेड टाईप कॉम्बिनेशन, थोडासा असा डार्क पण दिसतोय मध्येच. हे आता नवीन आहे दिवाळीसाठी, दसऱ्यासाठी वगैरे. आणि इथे बघताय, हे बघा कॉम्बिनेशन असं जांभळा पण शेड दिसेल मध्येच. हे असे याच्यामध्ये कलर्स पण आहेत, लिमिटेड आहेत, पण ते सणवारासाठी आता सध्या हे केलेले आहेत. आणि बुटी पण छान आहे. पदर याचा असा आहे, सिम्पलच आहे पदर पूर्ण रनिंग टाईपमध्येच. आणि इथे फक्त मध्ये सिल्वरची जरीची एक बॉर्डर दिली आहे.
दागिना पेशवाई किंवा जिजामाता पैठणी ज्या प्युअर सिल्कमध्ये असतात, नारायणपेठ ज्या आहेत, तर त्याही अवेलेबल आहेत. मग त्यातला एक कलर बघूया म्हटलं, दाखवूया. आणि त्यातला हा एक कलर मागवला. तयार झाल्यानंतर तुम्हाला त्याचे व्हिडिओज, फोटोज मिळतील. आणि खूप सुंदर असा कलर आहे. असे कलर मोस्टली घेत नाहीत, एकदम डार्क घेतात. आणि खूपदा असं असतं की प्युअर हँडलूम साड्या ज्या असतात तर त्या ज्यामध्ये बनारसी शिफॉन, बनारसी जॉर्जेट, बनारसी जॉर्जेट शिफॉनच्या ज्या साड्या आहेत, म्हणजे रिसेंटली मी रक्षाबंधनला एक नेसली होती, तर त्यामध्ये एक वेगळा अजून एक पॅटर्न कलर जो होता तो तुम्ही मागवला होता आणि त्याच्यासोबत जो सिल्क मार्क जो आहे तोही येतो, तर तोही मी इथे तुम्हाला दाखवते. आणि हा कलर खूप पॅरेट ग्रीन पण म्हणता येणार नाही, थोडासा फेंट आहे त्याच्यामध्ये आणि तोही आला होता माझ्याकडे. तर ती साडी आता मी फॉल बेडिंग आणि याच्यासाठी देण्यासाठी काढली होती. आणि हा त्याचा हँडलूम मार्क आहे जो याच्यासोबत देतात. ह्यातल्याही साड्या खूप जणींनी घेतल्यात आणि कस्टमाइज करून घेतलेले आहेत कलर, आणि ते मिळतात इथं. म्हणजे पॅटर्न एकच असतो, म्हणजे या साड्या व्हाईटमध्ये असतात पूर्ण, आणि जो कलर तुम्हाला हवा असतो म्हणजे मिक्सिंग करून किंवा मग प्लेनमध्ये, तर तसाही तो बनवून देण्यात येतो. म्हटल्यानंतर मी मागवला. सो हे सगळ्या साड्या आता आलेल्या आहेत माझ्याकडे.
खूप जणी अजूनही मला डी एम करून मेसेजमध्ये कॉन त्याच्यानंतर कॉमेंट्समध्ये सुद्धा विचारतायत की जे टेलर आहे तर त्यांचा ॲड्रेस दे. मी खूपदा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, कमेंट सेक्शनमध्ये दिलेला नाही, पण मी आता परत एकदा सांगते, तो तुम्ही नोट करून ठेवा.
त्यांचा जो ॲड्रेस आहे टेलरचा, कारण ब्लाऊज खरंच ते उत्तम शिवतात, त्याच्यामुळे खूप लोक आता तिथे येतात. म्हणजे आता स्मिताताईंनी पण तिथेच दिले माझ्याकडे येताना चार ब्लाऊज परत त्यांनी पाठवून दिले माझ्याकडून, त्यांच्याकडे दे म्हणून. तर इथे जे आहेत तर कांजूरमार्गमध्ये आलात की कांजूरमार्गमध्ये आल्यानंतर जे मच्छी मार्केट आहे, मेन मार्केट आहे, जिथं पोलीस चौकी आहे, तर तिथून तुम्हाला आतमध्ये थोडं यावं लागतं. रिद्धी सिद्धी टेलर हे त्यांचं नाव आहे, रिद्धी सिद्धी टेलर. आणि थोडंसं आतमध्ये चालत यावं लागतं मच्छी मार्केटच्या इथून. किती कुणाला असं वाडा म्हणून विचारलात तर तिथे जवळपास सांगतात. आणि रिद्धी सिद्धी टेलर तिथं जवळच आहे, त्या रोडलाच असं दोन तीन दुकान, आतमध्ये थोडं यावं लागतं आणि तिथे तुम्ही आलात की तुम्हाला भेटून जातील ते. खूप लोक विचारत आहेत, बायका तर कंटिन्युअसली इंस्टाग्रामवरती तर एवढे मेसेज आहेत, तर प्रत्येकाला रिप्लाय देणं शक्य होत नाही म्हणून मी हे सांगते. आणि मग खूपदा मी एका व्हिडिओमध्ये पण दिलेला आहे त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे, तर इथे पण मी देते तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर. तुम्हाला जर कांजूरच्या मेन मार्केटमध्ये आलात की त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता, कारण ते तुम्हाला तुम्हाला इथेच येऊन ब्लाऊज द्यावे लागतील आणि इथूनच परत येऊन घेऊन जावे लागतील. बाकी कुठली अशी पाठ त्यांनी स्वतः पाठवतील अशी काही सोय नाही आहे. त्यामुळे एक कॉन्टॅक्ट नंबर इथे देते, त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता ब्लाऊजसाठी. आजचा व्हिडिओ जो आहे तो इथेच संपतो. या व्हिडिओमध्ये मी खूप काही गोष्टी इन्क्लूड केल्या होत्या ज्या माझ्याकडून राहून गेल्या होत्या. खूप गोंधळ झाला मागच्या आठवड्यामध्ये, कारण मी सेल ठेवला होता माहेश्वरींचा आणि ते इतकं हेक्टिक झालं होतं ना मला सगळं अरेंज करणं, त्यामुळे ब्लॉग्स काही मला एडिट करता आले नव्हते. पण आता म्हटलं ठीक आहे आपण व्यवस्थित करूयात आणि काही शॉर्ट्स पण मी टाकलेले तेही पाहायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी भेटते, तोपर्यंत बाय बाय.